महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आले. प्रलंबित मागण्यांसाठी 1 मे रोजी मुंबई येथे मंत्रालयासमोर बेमुदत उपोषणाचा इशारा संघटनेच्या वतीनं दिला आहे.
राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी वेळोवेळी शासनाकडे निवेदनं सादर करून पाठपुरावा करूनही आवश्यक शासन निर्णय पारित झाले नाही. नायब तहसीलदार पदाचा ग्रेड पे 4300 वरून 4600 मान्य करण्यात आला. महसूल लिपिकांचे पदनाम बदलून महसूल सहाय्यक असे मान्य करण्यात आले. शिपाई संवर्गातून तलाठी संवर्गात पदोन्नती देण्याबाबत मान्यता देण्यात आली होती. नायब तहसीलदार संवर्गातील सर्व पदे पदोन्नतीने भरण्याबाबत मान्य करण्यात आले होते. शिपायांना सायकलऐवजी मोटरसायकल अग्रिम मान्य करण्यात आला होता. कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा देण्याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले होते. वरील मागण्या मान्य करण्यात आलेल्या असून त्याबाबतचा आवश्यक तो शासन निर्णय लवकरच पारित करण्यात येईल असे आश्वासन चर्चेच्या वेळी देण्यात आले. त्यामुळे सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. या मान्य करण्यात आलेल्या मागण्यांबाबत कर्मचारी अतिशय संवेदनशील आहेत. या मागण्यांसाठी 2012, 2013 आणि 2014 या वर्षांमध्ये व त्यानंतरही संघटनेकडून याबाबत सतत पाठपुरावा करण्यात आलेला असूनही वरीलप्रमाणे मान्य झालेल्या मागण्यांबाबत आवश्यक तो शासन निर्णय अद्यापही पारित करण्यात आलेला नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने दिनांक 10 फेब्रुवारी 2016 आणि 10 मार्च 2016 महसूल कर्मचाऱ्यांच्या राज्यव्यापी आंदोलनाची नोटीस शासनाला सादर केली होती. तथापि अद्यापही उपयुक्त निर्णय न झाल्यामुळे नोटीसीमधील आंदोलनाच्या कार्यक्रमाच्या रूपरेषेनुसार 20 एप्रिल रोजी जिल्ह्याच्या ठिकाणी धरणं आंदोलन व 1 मे रोजी मुंबईतील मंत्रालयासमोर बेमुदत उपोषण व जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी साखळी उपोषण करणार आहे. तसेच राज्यात दुष्काळी परिस्थितीचे आम्हा कर्मचाऱ्यांना जाणीव असून महसुलाची कामे जादा वेळ देऊन आम्हीच आमची कामे करणार आहोत. तरी शासन स्तरावर मागण्या मान्य होऊनही अद्याप शासन आदेश पारित होत नसलेल्या कर्मचाऱ्यांच्या मनात नाराजी पसरली आहे.
आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत महसूलच्या, नायब तहसीलदारचा ग्रेड पे 4300 वरून 4600 वर करणे, 1988 पासूनची लिपिकांचे पदनाम बदलून महसूल सहाय्यक करण्याचे ठरवले होते. शासनाने त्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे, परंतु ते अद्याप केलेलं नाही. शिपाई संवर्गातून तलाठी संवर्गात पदोन्नती देण्याबाबत शासनाने मान्यता दिलेली आहे, त्याचीही कारवाई केलेली नाही. नायब तहसीलदार संवर्गातील सर्व पदे पदोन्नतीने भरण्याबाबत शासनाने मान्यता दिलेली आहे, त्याचाही शासन निर्णय अद्याप काढलेला नाही. शिपायांना सायकलऐवजी मोटरसायकल अग्रिम मान्य करण्यात आला होता, त्याची कार्यवाही अद्याप करण्यात आलेली नाही.
कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा झालेली आहे, त्याची मागणी करण्यात आलेली आहे, त्यालाही मान्यता तत्वता मान्यता दिलेली आहे. या व अशा 26 मागण्या आहेत महसूल कर्मचारी संघटनेच्या. त्याचा पाठपुरावा 13ला 5-6 दिवसाचा संप केला, 14ला सुद्धा 6 दिवसाचा बेमुदत संप करूनही तत्वता फक्त शासनाने मान्यता दिलेली, परंतु एकही शासन निर्णय पारित न केल्यामुळे आज आंदोलनाचा 5वा टप्पा आहे. 10 फेब्रुवारीपासून आंदोलन पुकारलेलं आहे. आज आंदोलनाचा 5वा टप्पा असून 1 मे पासून कामगार दिनी, महाराष्ट्र दिनी, आज महाराष्ट्र दिनाच्या दिवसापासून राज्यभर महसूल कर्मचारी संघटनेने बेमुदत संप पुकारलेला आहे आणि एक आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने महसूल कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलेला आहे. 1 तारखेपासून उपोषणास सुरुवात करण्यात येणार आहे. राज्याचे प्रतिनिधी मुंबईला आझाद मैदानावर किंवा मंत्रालयामध्ये जेथे जागा उपलब्ध होईल तेथे उपोषणास बसणार आहेत आणि जिल्हा पातळीवरती सर्व पदाधिकारी 5-5, 10-10च्या संख्येने साखळी उपोषण सुरू करणार आहेत.
सरकारचे लक्ष वेधण्यासाठी वरीलप्रमाणे आंदोलनाची भूमिका राज्य सरकारी महसूल कर्मचारी संघटनेने स्वीकारलेली आहे. कृपया महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. असे निवेदन अहमदनगर जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आले. प्रतिनिधी जुनेद शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.